झूम करायचं आणि पुढे नाही जायचं.
पूर्ण आणि किती आरोपी अटकेत आहेत?
पंचवीस तारीख सायंकाळी सुमटाणा गावातलं एक माणसं तिथं जानवर छारायला गेलं होतं. त्या जंगलात एक महिलांचं बॉडी त्यांना दिसलं होतं. त्याच्या अनुषंगाने पोलिसांना तशा फि इन्फॉर्मेशन दिलेल्या होत्या. मग इन्फॉर्मेशनच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पोलीसचा स्टाफ तिथं जागावर पोहोचला आणि ती पूर्ण परिसर पाहिल्यानंतर तिचं जे प्रथमदर्शनी जखमी सर्व पाहिल्यानंतर सो पारोळा पोलीस स्टेशनमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुरुवातीला ही महिला कोण आहे ओळख पटलेलं नव्हत्या. मग आम्ही दोन तीन दिवस सतत प्रयत्न केला. विशेष आजूबाजूच्या जिल्ह्याला देखील आमचा टीम जाऊन आल्या होत्या. मग शेवटी आपला पारोला जवळच एक उंदीरखेडा म्हणून गावातला रहिवासी म्हणून माहीत महिलांचं ओळख पडलं. ते महिलांचं नाव आहे शोभाबाई रघुनाथ खोली असं नाव ओळख पडल्यानंतर आम्ही गोपनीय माहिती आधारित एका माणसा त्या गावाचाच राहणाऱ्या एका माणसाला आम्ही अटक केलं. त्याचं नाव आहे अनिल गोविंद सदाशिव, वय पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष, ह्यांना अटक करण्यात आलेलं आहे. नेमका ह्यांना मर्डर करायचं कारण काय या विषयावर आमची तपास आहे. प्रथमदर्शनी त्याच्या सोन्या चोरी करणं किंवा एखाद्या अनैतिक संबंधावर झाला असावा असा प्रथमदर्शनी दिसतंय आणि याच्यावर आमचा तपास चालू आहे.
सर, आरोपीने काही कबुली जबाब दिला?
तेच म्हणजे कबुलीवर आणि आपला तपास चालू आहे. अनैतिक संबंध असू शकते किंवा त्यांचं सोने जे अंगावर जे सोने होते ते चोरी करण्याचे उद्देश असू शकतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.